नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे पित्र अमावस्या. सर्व पित्र अमावस्येच्या दि- च्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आवर्जून टाका. तुमचा किती पितृदोष असेल तर निघून जाईल. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाचा शेवट होतो. या सर्व पितृ अमावस्येला पितृविसर्जन असेही म्हणतात, कारण या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. पूर्वज पृथ्वीवरून पूर्वजांच्या जगात परत जातात आणि म्हणून या दिवशी लोक या त्यांच्या पूर्वजांना निरोप देतात, म्हणून या दिवशी पितृविसर्जन असे म्हटलं जातं. आश्विन कृष्ण प्रतिपदा हे द अमावस्येनंतर हा काळ पितरांना समर्पित असतो आणि सर्व पितृ अमावस्येला म्हणजे पितृपक्षाचा शेवट असतो. या दिवशी पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान आणि दान करण्याची प्रथा आहे, म्हणून या तिथीला सर्व पितृ अमावस्या असं म्हटलं जातं. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांचे तिथीनुसार पितृपक्षामध्ये श्राद्ध राहून गेले असेल तर अशाचे श्राद्ध या सर्व पितृ अमावस्येला केले जाते. तसेच जे लोक ज्या लोकांना पितरांची तिथी माहीत नसते तर अशा लोकांनी सर्व पितरांचे श्राद्ध देखील केले या दे या दिवशी केले जाते. या दिवशी केलेलं पिंडदान, तर्पण, श्राद्ध यामुळे पूर्वज खूप प्रसन्न होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देत असतात. या सर्व पितृ अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. त्यामुळे या अमावस्येला आणि स्नानाला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तसेच हे पवित्र स्नान केल्याने प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. म्हणून बरेच जण पवित्र तीर्थक्षेत्री गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु प्रत्येकाला पवित्र गंगेवरती जाऊन हे स्नान करणं शक्य नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला घराच्या घरीच आपल्या घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये खूप महत्त्वाची ही एक वस्तू आपल्याला आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू आपण वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. सात पिढ्याचा प्रखर पितृदोष तुमचा दूर होईल. कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन अडकलेली कामे पूर्ण होतील. या दिवशी तर अशी कोणती वस्तू जी आहे तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, हे आणि कोणत्या वेळेत आपल्याला स्नान करायचं आहे या संदर्भातली सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आदरांजली म्हणून ओम पितृदेवताय नमः असे कमेंटमध्ये नक्की लिहा. तर मित्रांनो, या दिवशी आहे, उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. एकवीस सप्टेंबरला रात्री एकटी एक वाजता सुरू होणार आहे आणि म्हणून उदय तिथीनुसार ही सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबर म्हणजे रविवारीच आपण साजरी करणार आहोत. तर हा तर या अमावस्येला आपण काही सप्टेंबरला एकवीस सप्टेंबरला म्हणजे रविवारीच या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, तुमच्या घराच्या आजूबाजूला जवळपास कुठे एखादी पवित्र नदी किंवा पवित्र गंगा असेल, तीर्थ तीर्थ क्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करण्याचा प्रयत्न करा. कारण या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु काही कारणाने जर तुम्हाला या पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्हाला घरच्या घरी ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. हे जे स्नान आहे ते हे घरच्या घरी प्रत्येक व्यक्तीने करायचं आहे. कारण या सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. आणि अमावस्या ही अशी तिथी आहे की या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट श वाईट शक्ती किंवा इतर काही दोष दूर करण्यासाठी जे काही उपाय आपण करत असतो ते शंभर टक्के प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून या दिवशी स्नानाला अतिशय महत्त्व दिलं जातं. जर अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळी स्नान ब्रह्ममुहूर्तावर उठून केलं तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय होतात. म्हणून तुम्ही या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी रविवारी पहाटे पाच वाजून बावीस मिनिटापर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्ही या त्या व तुम्ही ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहेत. कारण पहा, काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्व प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि अमावस्या तिथी म्हटलं तर की स्नानाला विशेष महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना सर्वांनी ही जी वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायचं आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की कष्ट करूनही, मेहनत करूनही आपली इच्छा अपूर्णच राहतात, पूर्ण होत नाही. आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि माता लक्ष्मीची कृपा दृष्टी आपल्यावरती प्राप्त व्हावी, कुबेराची कृपा दृष्टी आपल्यावरती प्राप्त व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं यासाठी हा खूप प्रभावी उपाय मानला जातो. बऱ्याच वेळा असं होतं की आपण कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. आलेला पैसा आपल्याकडून असा आल्यापासून पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही तर आपल्याला विशेष म्हणजे आपल्याला पितृदोष लागलेला असतो. तर अशा काही समस्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरामध्ये असतात. आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी असा हा उपाय, या दिवशी आपण हे स्नान दान केले तर कितीही प्रकारातील प्रकार पितृदोष हा दूर होतो आणि आपल्या कष्टाला मेहनतीला हे यश नक्की मिळतं. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू समोरून तुमच्यावर वार करत असेल, तुमच्यावर स्वतःहून भांडण करत असेल तर या शत्रूमुळे तुमच्या जीवनातही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात. म्हणून शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबत असेल तर असा कोणताही शत्रू नाश, शत्रुदोष हा नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा. बऱ्याच वेळा असं होतं की आपण काही कामानिमित्त घराबाहेर एखाद्या ठिकाणी बाहेर जात असतो आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तिथली जागा जी आहे तर ती चांगली नसते. त्या जागेवरती काहीतरी विपरीत घटना घडलेल्या असतात आणि तिथे जी काही वाईट शक्ती असते तिथे ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. आपली प्रगती जी आहे तर ती सुद्धा आपली थांबून जाते. जी काही नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपण जी वाईट ऊर्जा आहे, वाईट शक्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करते आणि त्यामुळे आपल्याला अनेक समस्या ज्या आहेत त्या समस्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. अमावस्या हा असा दिवस आहे जे महिन्यातून एकदा येतो आणि या दिवशी नकारात्मक वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही प्रभावी उपाय करत असतो ते प्रभावी ठरत असतात. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळे तीळ टाकून स्नान केले तर जे पित्र पित्र जे आहे ते आपले तृप्त होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि पितृदोष हा आपला दूर होतो. काळे तीळ हे पितरांना समर्पित असतात म्हणून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल पवित्र न नदीचं गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शक शकता. जर नसेल तर जिथे कुठे गंगाजल पवित्र मिळते तिथे गंगाजलची बॉटलसुद्धा मिळते तर ती आणायची आणि त्यातील एक चमचाभर गंगाजल तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. यानंतर तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची. भीमसेनी कापूर नसेल तर जरी तुम्ही तुमच्या पित्राचं तिथीनुसार श्राद्ध केलं असेल तरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपण या दिवशी पितरांना घास देत असतो. या दिवशी ते जेवण करून पुन्हा पितृलोकामध्ये जात असतात आणि जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. म्हणून त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त करून घेण्याचा खूप काही महत्त्वाचा दिवस असतो. म्हणून काय करायचं, थोडासा दही भात बनवायचा आहे. भात बनवा बनवा बनवताना तो भात अळणी बनवायचा, मीठ टाकायचं नाही, तेल टाकायचं तेल टाकायचं नाही, फक्त अळणी भात थोडा शिजवायचा, यावर दही टाकायचं, थोडंसं काळे तीळ टाकायचे आणि यानंतर आपण ते थोडासा दही भात तुम्हाला कावळ्यासाठी तुमच्या टेरेसवरती बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही तुम किंवा अंगणामध्ये ठेवायचा आहे. आणि यानंतर थोडासा दही भात जो आहे तो तुम्हाला काय करायचा की गाईच्या शेणाची गौरी घ्यायचा आहे आणि त्या गाईच्या शेणावर गौरीला तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ती शेणाची गौरीसुद्धा पेटत असते आणि त्या ती जी आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि ती प्लेट तुम्हाला घेऊन तुमच्या घरी बाहेर परत यायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्या बाहेर आपल्याला जायचं आहे आणि गेल्यानंतर त्या गौरीला तू गौरीवर तुम्हाला थोडासा दहीभात जो आहे तो त्याचा ठे ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर एखादा थोडासा शुद्ध गाईचा तुपाचा श शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने तो या पद्धतीने हा छोटासा विधी जर केला तर तुम्हाला किती प्रकार शंभर टक्के तुमचा पितृदोष दूर होईल. केंद्रामध्ये पण आता सांगत आहे. तसेच पूर्वज जे आहे ते त्यांना आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि म्हणून आपल्या पूर्व पोटा जन्मी येतात. आणि सकाळी अकरा ते साडे अकरा, दुपारी साडेबारा ते साडेतीन या वेळेमध्ये तुम्हाला करायचं आहे. कारण पूर्वजांची जेवणाची वेळ जी आहे ते या वेळेमध्येच करायचं आहे. म्हणून तुम्हाला हा एक उपाय सुद्धा महत्त्वाचा मी सांगत आहे. या दिवशी तुमच्या घराजवळ कुठं पाणी असेल तर तिथं विहीर असेल, नदी असेल, तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. एक पंती लावायची आहे आणि त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, गाईचा तूप घालायचा आणि असा हा दिवा असा हा दुवा दिवा तुम्ही पूज पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला लावायचा आहे. कारण पूर्वजांचा वास हे पाण्याच्या ठिकाणी खूप जास्त असतो आणि म्हणूनच या दिवशी या ठिकाणी हे दीपदान करायला सुरुवात करूया. त्यामुळे प्रत्येकाने असा हा दिवा नक्की लावा. त्यामुळे आपणा आपल्याला आसपास तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो पाण्याचा मिठाचा भांड हांडा असेल, फिल्टर असेल तर त्या ठिकाणी हा दिवा तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर या पद्धतीने तुम्हाला स्नानसुद्धा करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी मोठ्या लहानांपासून मोठ्याने सर्वांनी या वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू नक्की टाका. यामुळे प्र प्र प्रखर पितृदोष दूर होतो. आणि तसेच या सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी वरती सांगितलेला केलेला शुभ पिढ्यांचा पितृदोष देखील दूर होतो. हे देखील दोन्ही उपाय करून पितृदोषावरती आपली मुक्तता करा आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद ला मिळवा.
हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.